Parvati, Parvati.
काय हो काय? आ पाय ना माय बसलंच आहे बाई हा माणूस. अहो जा ना बापा घ्या रे, जा ना. समजा लेकी बाई आल्या म्हटलं. हा सगळ्या लेकी बाई आल्या एटा येतले आपल्या नवीन नवीन लग्न झालेल्या पोरी आल्या. तिच्या मैत्रिणी घरी येऊन राहिल्या विचारायले, काकू तेजू कधी येते, काकू तेजू कधी येते. तुम्ही जाऊनच नाही राहिले, घ्या रे जा ना.
अरे चाललो बापा, निघालो निघालो, त्यासाठीच तुला आवाज दिला होता. बरं मी काय म्हणतो, काही सोबत गिबत तर न्याय लागत नाही ना आता?
हम्म, आता काय तर न्या लागत नाही. नेसा न्या काही, आता खाली हात काय जाता पोरीच्या घरी. न्या काही फल फ्रूट न्या काही, आ? काही न्या असं फळं गिळं न्या काही.
असं असं मग तुला त्यासाठीच बोलावलं होतं की काही नेऊ काय? हं? जाऊ मग मी आता.
हो फोन करून दे पहिले फोन.
हा फोन लाव लावून दिला होता माझ्या जवळ बोले, लावून दिला होता फोन.
असं काय, बरं जा मग आता.
काय बापा, पोरीच्या मायरी पोरीला भेटायची आतुरता लागली. हा ज्या वक्ती माझी पोरगी होती त्या तिच्या दिवसभर मागं पडस. मग आता लग्न झाल्यापासून तर लयच माया सुटली पार्वती तुले.
आ पाय व कशा आहो तुम्ही? आ मा मागं पडत जाय म्हणते, काही बोलता. मी काय तिची दुश्मन आहो काय? अहो तिच्या आता लग्नाच्या पहिले कोणती बी माय पोरीच्या मागच पडते कामासाठी धंद्यासाठी. हां जेव्हा पोरगी वागवणं तोंडाचा खेळ नसते. तेजूचे बाबा लक्ष ठेवा लागते पोरीच्या जातीवर. आपली पोरगी लय चांगली होती पण लक्ष ठेवा लागते. हां आणि असं वाटते बाबा लोकांच्या घरी जावं लागते, लोकांच्या घरी जावं लागते. पोरगी झाल्यापासून तिच्या लग्ना लोक तिची माय तिच्या संग कधी जास्त प्रेमाने राहतच नसते. बाप राहते पण माय नाही राहत. लाळाई करते न बोलते बी, लाळाई करते न बोलते बी. हां तिला एकच असते की बापा पोरीन काही वाईट मार्गाला गेली नाही पाहिजे, तिला कोणतं नावं नाही ठेवले पाहिजे. तिने सगळं घरात तिला सगळं मायले सगळं शिकवा लागते ना, म्हणूनच माय वाईट होते आणि बाप तसा तसाच राहते. पण मायच्या अंतकरणातलं प्रेम असतेच ना.
हम्म असं आहे मग ती नाही असं. आता गेली माझी पोरगी म्हणून आता मग तुझं प्रेम जागृत झालं.
हो असंच आहे ते. चालले मोठे जा. तुम्हाला प्रेम आहे का पोरीबद्दल? मला काहीच नाही आहे का? असं नका म्हणू ते आल्यावर तिच्यामध्ये मनात येईन अजून काही की आपल्या आपल्या प्रेम नाही करत काय, फक्त बाबाच करतात काय?
नाही हो, आपली तिची लय समजदार आहे.
हो ते तर आहेच, मी पोरगी लय समजदार आहे. जा आता उशीर नका करू बरं, जा लवकर आणा तिले.
जातो बाबा जातो.
आले काय? बरे आले पाण्या पावसाळे लवकर लवकर. आणि एवढं एवढं काय आणलं हे?
आई, न ते काय झालं माहित आहे काय, अं, कालच किशोरजी आणि मी आम्ही मार्केटामध्ये गेलो होतो. आता अं, भाजीपाला भाजीला काहीच नव्हतं ना घरामध्ये, अ, खूप सारा भाजीपाला घेऊन आलो. अं, अं, असं लक्षातच नाही आलं माझ्या अं, की मला तिकडे जावं लागेल तर भाजीपाला खराब होईल. आणि मग अं, काय करू मग एवढ्या भाजीपाल्याचं, मग अं, म- अं, भाजीपाला सगळा मी तिथे घेऊन आले. आणि हे बॉक्स आहेत ना, हे हे माझे बाबा येऊन राहिले ना म्हणून श्रीखंड आणलं, श्रीखंड आणि मिठाई. बापरे, मनानं मार्केटात गेली, मनानं एवढा मोठा भाजीपाला घेऊन आली, म्हणाले की मनानं श्रीखंड बी आणलं. हं? म्हणलं की आता बुढीचं तोंड बंद झालं, आमच्या सासूचं तोंड बंद झालं, आता काहीच नाही बोलून राहिली. म- म- मनानं शांतपणा करून राहिली. हं? काय मागून आली, शायनी झाली ए- एकाच दिवसात, एका दिवसात एवढी शायनी झाली. तेजस्विनी, तू हे चांगला नाही केलं. तेजस्विनी, चांगला नाही केलं तू हे. काय ताई, क- काय झालं? काय चांगलं नाही केलं मी? क- काय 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 केलं मी? काय केलं तू? आपल्या सासूबाईचा अपमान केला. हं? मनाने घेऊन आली सगळं सामान, सगळं मनाने घेऊन आली आणि अकोल्यात जाऊन एकच दिवस झाला आणि सगळं बाजार फिरून आली. अय बाजारे, चुप बस ना आता. हा चुप बस आता. बाई मी कशी काय चुप बसू? ते एकटी मनानं बा- बाजार फिरून आली आणि हे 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 श्रीखंड घेऊन आली, तुम्ही काहीच नाही बसू राहिले तिले.
वहिनी, ती एकटी नव्हती गेली, मी तिच्यासोबत गेलो होतो, मीच तिला नेलं होतं माझ्यासोबत.
ते काही असो दादा, तुम्ही नेलं होतं, पण तरी बी काय झालं मग? अं, एव- एवढा मनानं कारभार करून राहिली का ती? आणि माहिती आहे ना तिला जा लागते आपल्याला, म- पण तरी पैसे नासोडा नासोडा करून राहिली, एवढा मोठा भाजीपाला घेऊन आणला. ताई वाया थोडी गेला भाजीपाला, मी इकडे घेऊन आले ना ताई भाजीपाला, वाया थोडी गेला भाजीपाला. पण तरी काय झालं? हां, आणि आम्ही काय करत नव्हतो का ते बाबासाठी काही पाहुणचार गोडधोड? तू कोण घेऊन आली सगळं हे? अं, तू कोण घेऊन आली? आम्ही करत नव्हतो का काही? ताई माझ्याच्यानं चुकीच झाली, मी विचारलं नाही तुम्हाला फोन करून. पण ताई अ- असं नाही आहे तुम्ही करत नाही म्हणून, पण मी आणलं, सहज आणलं, अं, माझ्याच्यानं चुकी झाली, माफ करा. याच्यानंतर डबल नाही करणार मी असं. आई माफ करा. नाही हो नाही, काही बोलते हे. अं, जाऊ दे आता, आणलं ना आणि मग खायसाठीच आणलं ना. अं, पाहुणे काय ते बाबा का लोक आहे काय? हां, काही आपलं काही बोलत राहते हे पागल. जाऊ दे, घे तिच्या हातचं घे प्रियंका, तिच्या हातचं घे, ठेव तिकडे घरात नेऊन. काही बोलायचं सुट नाही काही नाही, कुकडी बोलत राहते. काय आहे प्रियंका हे? काय काय आणलं, कोणा आणलं हे? तुमच्या लाईना लाडक्या देराणीने आणलं ना. पानं किती उ- उजागरी आहे पानं तिले, नाना मागून आली, शायनी झाली. आली का तेजू? आली का अं, किशोर भाऊ तेजू आले? हो आले, आणि हे घेऊन आले ना पानं. काल लगे मार्केटात गेली होती, भाजीपाला घेऊन आली आणि बाप येऊन राहिला, श्रीखंड आणलं, मिठाई आणली. हां हो काय, आणू दे ना मग, जाऊ दे ना. बरं आणलं तर, नाहीतरी प्रश्नच पडला होता आता काय गोळ करायचं बा. आता ते येऊन राहिले बाबा तर मग कुकर वगैरे लावला, भाजी झाली, फक्त पोळ्या राहिल्या आता.
कशाला करायला तुम्ही पुढे पुढे जाऊ ना, आपच करीन ते. तिच्या बाप उराला आपच स्वयंपाक करीन ते. नाही व, तिला जा लागते ना, आज तिला स्वयंपाक करायला लावतं काय? अं, काही बोलतं काय? अं, तिच्या भावाला तेवढंच मी स्वयंपाक केला होता. आता तिचे बाबा आले तर मी स्वयंपाक करून राहिली. तुला म्हटलं का करू लाग म्हणून, मी केला नाही एकटीनं. कशाने आपच करीन, जाऊ द्या ना तिकडे. जाऊन सगळं देत तिले. स्वयंपाक करता नाही येत काय? नुसतं अंगशाकाचे कामं करत राहते कधी पाहिलं तर. आणि तुम्हाला माहिती आहे का ताई, आ म्हटलं सासूबाई काहीच नाही बोलली म्हटलं आपली. हां, तुम्हाला तर क्लिपच लावलं सासूच्या, काहीच नाही बोलली, एक शब्द नाही बोलली. आपल्याला किती टरण टरण केलं असतं आपल्या सासूनं. जाऊ दे ना प्रियंका, काय नांदी लागत बसतो तूही. खरं ना खूप नांदी लागतं बापा, जाऊ दे.
ताई.
काय हो बाई, आले का ते बाबा आले काय?
<laughs> नाही ताई, बाबा तर नाही आले. अं, ताई, मी तो भाजीपाला आणला आणि ते स्वीटमध्ये श्रीखंड आणला, मिठाई आणली. बाबा येऊन राहिले म्हणून.
हो काय, बरं केलं ना, बरं केलं आणलं.
ताई, तुम्ही पण खा ना श्रीखंड, अं, छान टेस्ट आहे त्याची, तुमच्या पण तोंडाला चव येईल.
आ, खाईन ना, खाईन खाईन.
ताई, मी काही करू लागू का?
नाही, सगळं झालं. अं, पोळ्या राहिल्या, फक्त पोळ्या राहिल्या. मग गरम गरम करीन म्हटलं.
बापरे ताई, केलंय का हो? अहो, मी करू लागलो असतं ना तुम्हाला, कशाला दगदग केलं?
हं, चालली होती कशी किती भांडे घाशाची भांडे करतो म्हणा आता. बापरे, साडी कधी घेतली हे देवराणीजी?
अहो प्रियंका ताई, खूप दिवसाची साडी आहे इथं, म्हणजे मी लग्न करून आले होते तेव्हाची साडी आहे ही, सोबत आणली होती मी.
इथं नाही घातली कधी?
आता इथे मी रोज दोन तीन साड्याच घालत होती ना फक्त, तर कधी घालायचं कामच नाही पडलं. आज म्हटलं घाला चला आता.
हो का, ते तिथे साडी घालायचं कामच नसेल ना, तिथे ड्रेसेस घालत असशील तू. पाहिलं मी फोटोमध्ये, पाहिलं मी कालच्या स्टेटस पाहिलं ना तुझं, ड्रेस घालत होती म्हणून तू.
आ, <laughs> हो ताई, म्हणजे आता कसं आहे, तिथे ड्रेसेस घालते मी. आता काय दोघंच असतो ना ताई आम्ही. हम्म, नाही, समजा जर कोणी आला वगैरे रूमवर तर साडी घालायला येईल ना मी. हं? पण मग आता दोघं असतो दिवसभर, हे पण घरी नसतात, म्हणजे मी एकटीच असते रूमवर, म्हणून असं वाटते काय ड्रेसेस घालावं मग.
ड्रेस नाही, शॉर्ट होतं शॉर्ट.
आ, नाही ताई, एकदम शॉर्ट पण नाही आहे तो ड्रेस, म्हणजे असं छान आहे, स्कर्ट टाईप आहे ना, मस्त लॉंग आहे ना. लग्नाच्या पहिलेच आहे माझा ड्रेस तो.
हो काय, हो काय, चांगलं झालं, जाऊ दे. दोघंच असताना काय करता, अं, साडी घालून जाऊ दे. बरी घालतं, बरी घालतं. वा तेजू, ती बाबा आले वा.
हो, आली आली आई, <laughs> आले बाबा.
हो जाय, ती बाबा आले, जाय. अं, जाय तू बस बाबासोबत बोल, आम्ही आणतो पाणी.
पप्पा, पप्पा आले?
हो बाई, आलो आलो बा, तुला घ्यायला आलो. हा, तयारी करून ठेव बापा लवकर, पाण्या पावसाची, आपण अं, लगेच निघू.
अं, काहून भाऊ, स्वयंपाक झाला बरं? जेवण करून जा लागते.
नाही नाही, जेवण करून जातील मामाजी. मामाजी, जेवण केल्याशिवाय जाऊ नका. <laughs> ते बापू, काय जेवण केलंच पाहिजे का जवाई बापू? हो मग जेवण केलंच पाहिजे ना.
काय भाऊ, पोरच्या घरी येताना उपाशी जाता का काय बापा?
<laughs> नाही बाई, बरं बरं जेवण करून जाऊ.
काय म्हणते तब्येत गिब्येत बाईची चांगली आहे सगळं?
हो बाई चांगली आहे ना. आणि भाऊ कुठे गेली बाई? भाऊ कुठे गेली?
दुकानात दुकानात आहेत ते. <laughs> दुकानात आहेत. तुम्हाला तर माहिती आहे दुकानात दुकान सोडत नाही तुमचे अं, ही बाई. आता काय तोंडापुढे उभं राहता काय हो छाया प्रियंका? काही चहा पाणी करा ना भावनेली.
हो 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 आई, चल प्रियंका चहा करू.
अरे बाई <laughs> कशी काय तब्येत आहे बाई छाया?
चांगली आहे बाबा आता, चांगली आहे.
तुझी बाई प्रियंका तब्येत गिब्येत चांगली आहे बाबा?
हो चांगली आहे ना, चांगली, एकदम चांगली, मस्त झकास.
बरं बरं चांगलीच पाहिजे. अरे पायाकडे लक्षच नाही. अरे बाई जाय बरं आपल्या गाडीच्या डिक्कीत की नाही फळायचं हे आहे, फळं फळं आणली. हा फळं फुल फ्रूट आणले. ते माझ्या लक्षच नाही थैली काढायची. आण बरं बा तेवढी काढून.
फळं? कोणते फळं?
बाई फळं आणले बाई, केळं आणले, शेप आणले, आण बरं बाई.
काय आणत बसले भाऊ, काय आणत बसले?
नाही बाबा बाई पोरीच्या घरी आलो पहिल्यांदा चाललो तर तिची आई म्हणे खाली आत नका जाऊ म्हणे, तर आणले. हा मला लक्षच नाही राहिलं, मी तसाच उतरून आलो. आण बरं बाई तेवढं.
तुमची पोरगी तुमच्या संग येऊन राहिली, आता काय कोण खाईन ते फळं?
तू नाही का, तुम्ही पोरगीच नाहीस बाई, तू खाशीन, छाया खाईन.
शिल्लक काय बोलते बा, घेऊन ये जाय ना, जे चांगलं ते करण्याच्या कडे ना. जाय हो, छाया छाया ठेव बरं, जाय बरं.
हो हा, चला चला चला, अडचण होऊ राहिली आपली इथे, चला.
नमस्कार सर्वांनी. नवीन असाल तर चॅनल आमचं सब सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट्समध्ये सांगा व्हिडिओ कसे वाटतात तर. आणि याच्या पुढचा भाग उद्या, हं? याच्या पुढचा भाग उद्या पाहिले विसरू नका.